आपण पाहत आहात EDTV, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
जालना जिल्हा बीड जिल्ह्यासारखा होऊ लागला आहे, त्यामुळे या आकाचा धनंजय मुंडे करा, अशी मागणी काँग्रेसचे माजी आमदार कैलास गोरंट्याल यांनी आज पत्रकार परिषदेत केली. दरम्यान अंदाज समितीचे अध्यक्ष तथा जालन्याचे आमदार अर्जुनराव खोतकर यांच्याकडे 15 कोटींची मालमत्ता सापडल्याचा आरोप करून त्यापैकी 5 कोटींची मालमत्ता धुळे येथील विश्रामगृहात सापडल्याचा आरोपही कैलास गोरंट्याल यांनी केला आहे. दरम्यान या सर्व प्रश्नांची उत्तरे आपण जालन्यात आल्यावर देऊ, अशी प्रतिक्रिया आमदार अर्जुन खोतकर यांनी आज दिली आहे. माजी आमदार कैलास गोरंट्याल यांनी आज पत्रकार परिषदेत केलेले आरोप जशाच्या तसे आपल्यापर्यंत पोहोचवत आहोत EDTV जालन्याच्या माध्यमातून.
धुलिया येथे काल अंदाज कमिटीचा पूर्वनियोजित दौऱ्याच्या अगोदर किशोर पाटील नावाचा व्यक्ती, जे अर्जुन खोतकरचा PA, आश्वासन कमिटीचं नाव अंदाज कमिटीच्या नावाने अधिकारी, कॉन्ट्रॅक्टर अशा लोकांकडून एकूण 15 कोटी रुपये त्यांनी जमा केले. त्या 15 कोटीपैकी 5 कोटी काल त्या विश्रामगृहामध्ये पकडले गेले. अगोदर मी अनिल गोटे यांना मनापासून अभिनंदन करतो, कारण या वयात एक मोठा भ्रष्टाचार त्यांनी काढला. अंदाज कमिटीचे अध्यक्ष तुम्हाला सर्वांना माहिती आहे की आपले जालन्याचे आमदार अर्जुन खोतकर आहेत आणि किशोर पाटील त्यांचा PA. जोपर्यंत अध्यक्ष PA ला बोलत नाही तोपर्यंत PA काही काम करत नाही. आणि हे जे पैसे गोळा झाले त्याचा मुख्य आरोप अर्जुन खोतकर आहे. अनिल गोटेने तक्रार केलेली आहे, संजय राऊतने तक्रार केलेली आहे. काल रात्रीपासून, काल रात्री मला लोकशाही पेपरच्या वार्ताचा फोन आला होता की असं असं मॅटर झालं. मी रात्री बघितलं आणि अनिल गोटे मागणी करत आहे की लाच लुचपत प्रतिबंध ते आपली असं आहे, त्याला हे म्हणतात अँटी करप्शन, त्यांनी दखल घेतलं पाहिजे किंवा पोलीसच्या SP ला बोलले ते दखल, पण कोणी तिथं आले नाही, कारण सरकार यांची आहे, ते दाबण्याचा प्रयत्न करतात. एकीकडे देशाचे पंतप्रधान सन्मान्य नरेंद्र मोदी सांगतात ना खाऊंगा ना खाने दूंगा, मग हे काय? माझा पहिला प्रश्न आहे.
3 दिवस अगोदर लोकमत पेपरमध्ये सन्माननीय मुख्यमंत्री यांचा एक निवेदन होता की जे कमिटी आहे त्या कमिटीमध्ये पूर्वी भ्रष्टाचार होता, आता तसा होऊ देत नाही. 3 दिवस अगोदरच बोलले, पण आता हा प्रकरण झाला. माझी विनंती आहे देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, अजित पवार की या डायरेक्ट डायरेक्ट खोतकर, इनवाले याच्यावर गुन्हे आपण दाखल का करत नाही, का केले नाही आणि याच्यावर कारवाई का करत नाही? म्हणजे एकीकडे लोकांना सांगायचं की आम्ही क्लीन चिट आहे, आणि दुसरीकडं जे तुमचे आमदार भ्रष्टाचार करतात, तुमचे आमदार पैसे मागतात, त्याच्याबद्दल तुम्ही काही करत नाही, त्याच्यावर तुम्ही कारवाई केल्या पाहिजे, नाहीतर आम्ही जनआंदोलन या माध्यमातून आम्ही करणार. दुसरा, या प्रकारे या कमिटीमध्ये केवढे मेंबर आहेत त्या मेंबरपणाची पण चौकशी झाली पाहिजे. याचा फार मोठा एक रॅकेट असतो आणि या रॅकेटची वर कारवाई झाली पाहिजे आणि अर्जुन खोतकर यांना आमदार पदातून हकालपट्टी केली पाहिजे किंवा त्याचा राजीनामा घेतला पाहिजे. हा माझा मूळ प्रश्न आहे.
जे आत्ताच तुम्ही जन आंदोलन करणार म्हणजे कशा प्रकारचं असेल हे जन आंदोलन?
हे आंदोलन आम्ही उपोषण करू, लोकशाही पद्धतीने जे जे करता येईल, किंवा आम्ही उद्या जाऊन SP कलेक्टरला भेटू आणि उपोषण करू, याच्यावर गुन्हे दाखल करावा.
ये जो 15 करोड़ रुपए जमा किए, इससे ये क्या फायदा पहुंचाने वाले थे जिससे पैसे लिए, मतलब सब काय के लिए?
माझा नहीं, ये ऐसा होता है कि ये जो कमेटी के अध्यक्ष है इनके पीए पहले जाते हैं कि भाई आप हमारे को इतना पैसा दे दो, नहीं तो हम आपके लफड़े निकालेंगे. और उसमें क्या होता है, एक कमेटी बड़ी होती है, इसके अंदर IAS IPS अधिकारी रहते हैं और उनके सामने साक्ष्य होती है. यहाँ पहले क्या होती है, कमेटी जाके चेक करती है और फिर उनके वो नोटिस भेजती है और वो नोटिस देने के बाद मंत्रालय के अंदर इसकी साक्ष्य होती है और उस साक्ष्य में अगर कोई अधिकारी पकड़े गया तो इमीडिएटली वो कमेटी को अधिकार होते हैं कि उसको सस्पेंड करने की या डिबार करने की.
अधिकार.
तो ऐसा एक प्रकार का माहौल जमा करके उन्होंने पैसा जमा किया.
हे धुळ्यातलं झालं, पण जालन्यामध्ये असं काही घडलेलं आहे का या समितीकडून किंवा?
हे बघा, जालन्यामध्ये जेव्हापासून मी माजी आमदार झालो तेव्हापासून तर आतापर्यंत ज्या लोकांच्या प्रॉपर्टीवर कब्जा झाला ते मी नाव सांगतोय. एकतर आबड परिवारच्या तुम्हाला सर्वांना माहीत आहे, त्याच्यावर कब्जा झाला, वहीद म्हणून त्यांनी कब्जा केला आणि हा वहीदने कोर्टात लिहून दिला, एक चेक बाउन्स झाला की मला जेवायला पैसे नाही आहे, मी कशा भरणार, ते पण आमच्याकडे आहे. पण आता मी काढणार होतो, पण नंतर काढायचं होतं, पण तुम्ही म्हटलं तर मी आता एक थोडा थोडा देतो, नंतर आणखीन बोलतो मी तुम्हाला.
सर, सुरूच आहे.
त्याच्यानंतर भोकरदन नाक्यावर अग्निहोत्री म्हणून व्यक्ती होता, त्याचा एकूण 19 एकर होतं.
ठीक.
त्या 19 एकरवर ते शिवसेना शिंदे गटाचे खोतकरचे राईट हँड फिरोज लाला तंबोली यांनी कब्जा केला. कब्जा केल्यानंतर तडजोड झाली आणि तडजोडमध्ये पोलीस विभागाचा एक मोठा अधिकारी तिथं होता आणि तडजोडीमध्ये 7 एकरवर त्याला देण्यात आले. ते इलिगल बोगस PR card घेऊन ते कब्जा केला. मूळ मालकाचा त्याचा वाद झाला. मग त्या वाद अर्जुन खोतकरच्या घरी मिटवला गेला आणि त्यामध्ये एक मोठा पोलीस अधिकारी होता, तडजोड केली आणि 9 एकर फिरोज अलीला त्यांनी दिले, 7 एकर दिले. माझा प्रश्न येतो की लोकप्रतिनिधीने सेटलमेंट करण्याच्या मागे हे उद्देश की त्यांचा काही ना काही त्याचा हिस्सा असेल. हे दोन भाग झाले. तिसरा, लंके म्हणून माझे मास्टर होते, जे जैन स्कूलमध्ये क्राफ्ट टीचर होते, ज्यांनी आता रिटायर झाले. त्यांची एक जगा आहे सिंधी काळेगाव, तिथं यांचे बंधू खोतकरांचे लहान बंधू आणि त्यांची टीमने कब्जा केलेली आहे. वाटले सर मी लंके सरांचा नंबर देऊ शकतो किंवा लंके सर तुम्हाला याबद्दल बोलू शकतात त्याचा काय झालं. कादराबादमध्ये राहणारे अशोक मिसाळ हे प्रतिष्ठित वकील आहे, त्यांच्या जमीनवर रशीद नावाचा गुंडा बसलेला आहे आणि रशीदला कोणाचा आशीर्वाद आहे तुम्हाला आम्हाला पेक्षा सर्वात जास्त माहिती आहे की त्याचा आका कोण आहे. आपला अंबड रोडवर देशमुख म्हणून ग्रस्त आहे, त्याचा 2 एकर आहे, त्यात असेल ते इर्शाद म्हणून कोण वकील आहे, त्याचा 2, 4, 5 गुंठे असेल, पण पूर्ण 2 एकरवर त्याने कब्जा केला. आणि हा इर्शाद अल्फते ग्रुपचा आहे आणि अल्फते ग्रुप कोणाच्या आशीर्वादाने चालतो? आपल्या या जालन्याच्या आकावरच्या भरोश्यावर चालतो. त्याच्यानंतर सेंट मेरीच्या समोर जे ढाबे आहे त्यांच्या समोर फॉरेस्टची एकूण 10 की 12 एकर लँड आहे, त्याच्यावर ज्ञानेश्वर डोंगरे आणि त्याची बायको म्हणजे अर्जुन खोतकरचा मावस भाऊ आणि त्याचे नातेवाईक त्याने बळकवलेली आहे, एक शासनाची जगा आहे. त्याच्यानंतर औरंगाबाद रोडवर इरिगेशनची एक जागा आहे, त्यात शिवसेना शिंदे गटाचे एक नगरसेवक, माझ्याकडे आता फाईल येणार आहे, मी क्लिअर बोलत नाही, मी नावानं सांगू शकतो, माझ्याकडे आता फाईल येऊ लागेल, जस्ट आज माहिती पडलं, त्याने त्याच्यावर कब्जा केलेला आहे. म्हणजे मी पडल्यानंतर त्या गावात डेव्हलपमेंट तर राहिला, पण लोकांची प्रॉपर्टी, लोकांची संपत्ती हडपण्याचं काम चालू झालं. याच्यानंतर मला आणखी काही डॉक्युमेंट येणार आहे. जे मृत व्यक्ती आहे, जे मेलेले आहे, त्यांचे प्रॉपर्टी या या आका आणि त्याचे बंधू एक कशा प्रकारे दुसऱ्या मित्राच्या नावाने किंवा नातेवाईकांना केलं त्याची यादी माझ्याकडे येणार आहे, मी तुम्हाला दाखवणार. म्हणजे आता प्रेस संपला, जसा सिंदूर संपला नाही होता तसा हा प्रेस संपलेला नाही, मी लवकरच ते पण तुम्हाला काढून दाखवणार. म्हटलं ना, फॉरेस्टची जी जागा आहे सेंट मेरी समोर, ते 10 एकरवर ज्ञानेश्वर डोंगरेवर त्याची बायकोच्या नावाने केलेली एक, आणि औरंगाबाद रोडवर इरिगेशनची जागा आहे, त्यात शिंदे गटाचा एक नगरसेवक आहे, त्याचं नाव मला माझ्याकडे डॉक्युमेंट येऊ द्या, मी नावासहित तुम्हाला देणार आहे. आणि अशोक मिसाळ हे जे नाव दिलं मी दिलं, लंकेश सराचा मी तुम्हाला वाटलं तर नंबर देतो. आणि तिसरा सर्वात गोष्ट म्हणजे आमदारने डेव्हलपमेंटबद्दल बोललं पाहिजे, तसं न करता त्यांनी आबड फॅमिलीचे जगह काढले, हरकत नाही काढले, पण त्याचा वहीद म्हणून जे माणूस आहे त्याच्याकडं 554 नंबरची जे गट आहे, मग खोतकरने 554चा उल्लेख का केला नाही? खोतकरांनी 554ची रजिस्ट्री का थांबून घेतली नाही? त्याच्याबद्दल सरकारला का बोलत नाही? म्हणजे 553, 558, 559, 560 तुम्ही बोलता आणि 554 तुमच्याकडे आहे. खरेदी ॲक्च्युअल खोतकरच्या कोणत्या नातेवाईकडे आहे हिस्सा ते मला माहिती आहे. जेव्हा युद्ध होईल तेव्हा काढू मी ती. अबलीचा बकरा आहे. अल फतेह ग्रुप तयार केलं, फिरोज लालाला तयार केलं, वहीदला तयार केलं. या लोकांना पुढं करून जालन्याचे जेवढे लोक आहेत त्यांची संपत्ती झाडण्याचा एक फार मोठा षडयंत्र आहे. मी जे लोकांना याने दुखवलं त्या लोकांची भेट होणार आहे. त्या लोकांना घेऊन मी सन्मान्य मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री सन्मान्य एकनाथ शिंदे, गृहमंत्री सन्मान्य अमित शहा, पंतप्रधानांची जर भेट झाली तर वेल अँड गुड, त्यांनाही भेटणार आणि राष्ट्रपतीला भेटणार आहे की आमचा जालना बीडसारखा होऊ लागला किंवा बीडपेक्षा जास्त होऊ लागला, चांगले अधिकारी द्या आणि हे आका जे आहे त्याचा धनंजय मुंडे करा, एवढं मी सांगतो.
खोतकरांनी या प्रकरणावर स्पष्टीकरण देताना असं म्हटलेलं आहे की त्यांनी
मग मी एक सांगतो तुम्हाला, एवढी मोठी राशी तुम्ही माझ्यासारखा तुमच्यासारखा आपण ठेवणार नाही. 5 कोटी म्हणजे काय जोक नाही आहे. आणि 5 कोटी आणायला ठेवण्याचा किती वेळ लागेल? हा माणूस गेला 4 दिवसापासून तिथं तळ ठोकून आहे ना. आणि जर कोणाला प्लान करायचं तर खोतकरच्या घरी ठेवलं असते, मग सांगितलं असतं की असं असं झालं म्हणून. एक मी सांगतो, मी पण अंदाज कमिटीचा अध्यक्ष होतो आणि आश्वासन कमिटीचा अध्यक्ष होतो. आणि कमिटीला काय पॉवर आहे मला माहिती आहे ना. अरे तुमचा पीए तुमच्या सगळं हलू शकत नाही, एकही नाही, तो पाणी पण पिऊ शकत नाही तुमच्या सगळं. हा किशोर शिंदे आपला घनसंगीच आहे हा एक. आणि या अगोदर जेव्हा जेव्हा मंत्री होता खोतकर तेव्हा तेव्हा त्याच्याकडे आहे. आणि म्हटलं मला वाटतंय की तो हे गव्हर्नमेंटचा कोणत्या डिपार्टमेंटला I think so, आपलं जे जे असतात ना, सातव्या मजल्यावर बसतो तो, ते मुख्यमंत्री सहाय्यक निधी असतात, त्याच्यावर त्याची नेमणूक आहे सध्या आणि त्यातून त्याला घेतलेला आहे. आणि तो प्रायव्हेट नाही ना, गव्हर्नमेंटचा आहे ना. की ते अर्जुन खोतकर के जो सचिव है किशोर पाटिल, उन्होंने तो पिछले 3-4 दिन से वहाँ मुक्काम ठोका और अंदाज कमेटी के नाम पे बहुत सारे लोगों से तकरीबन 15 कोटी रुपए उन्होंने जमा किया. उसमें से 10 कोटी उन्होंने प्रभारी अंदाज कमेटी के जो अध्यक्ष और उनके लोगों को भेजा और 5 कोटी की राशि जो वहाँ के आमदार है, माजी आमदार, उन्होंने पकड़ाया और उन्होंने वहाँ एलसीबी को और पुलिस को कहा कि यहाँ जो अर्जुन खोतकर का पीए उसने पैसा रखा, आप आइए. लेकिन कोई आया ना, तो उन्होंने खुद लॉक करके वहाँ अनिल गोटे जी ने वहाँ लॉक करके किया और जब प्रेस के माध्यम से ये बात खुली तो 5 कोटी निकला है. और 5 कोटी निकलने के बाद इसमें अर्जुन खोतकर का पीए किशोर पाटिल खुद वहाँ था, वो रूम में ही था. तो इसका डायरेक्ट डायरेक्ट मतलब होता है कि ये पैसा अर्जुन खोतकर की वजह से जमा हुआ है और अर्जुन खोतकर के इस पे गुना दाखिल होना और अर्जुन खोतकर के साथ जितने उसके आमदार साथी उन पर गुने दाखिल होना और ये पैसा कहाँ से आना, इसकी इंक्वायरी होना और इस पर इन पर कड़क कार्रवाई की जाए, ये मांगनी मेरी रहेगी और उसके लिए हम जरूर जो हमारे से बन पड़ सकता हम जरूर करेंगे.
अर्जुन खोतकर जी ने इसके ऊपर खंडन किया है वो।
एक खंडन तो करेंगे ना, देखो देखो, कोई वो खंडन करने की बात उन्होंने किया है, लेकिन वो तो, लेकिन किशोर पाटिल है कौन? किशोर पाटिल काय के लिए गया वहाँ? पैसे किसने दिया, कहाँ से जमा किया? खंडन से कुछ नहीं होता है. तुम्हारे पे ऐसे आरोप पहली बार थोड़ी लग रहे. तुम्हारे पर रामनगर शुगर फैक्ट्री का आरोप लगा, तुम्हारे पे लाल बाग का आरोप लगा, तुम्हारे पे खरीदी बिक्री का आरोप लगा, तुम्हारे पे बाजार कमेटी का आरोप लगा, तुम दर्शना होटल का आरोप लगा. तुम ऐसे व्यक्ति है जिसमें घर पे दो बार ईडी ने छापा मारा करके तुमने पार्टी चेंज की ईडी से बचने के लिए. माने ये जो प्रकरण हुआ अर्जुन खोतकर के लिए नया नहीं है, वो उसके अंदर मास्टर हो गए इसके अंदर, ऐसा बोले तो पीएचडी हो गए उनके अंदर, डॉक्टरेट हो गए ऐसा बोलूंगा मैं. पर कहीं ना कहीं पाप का घड़ा फूटता है.
आपकी आप क्या मांग रहेगी?
हमारी मांगनी है कि जितने भी प्रकरण उन्होंने किया है, एक तो ये जो अभी हुआ है, इसके अलावा जो रामनगर शुगर फैक्ट्री का मैटर है, लाल बाग का है, खरीदी बिक्री का है, आपका मार्केट कमेटी का है, उसके अलावा ये अबड़ फैमिली की जगह खा गए, अग्निहोत्री की जगह खा गए, अशोक मिसाल की जगह खा गए, देशमुख पेट्रोल पंप पे उनकी जगह खा गए, फॉरेस्ट की जगह खा गए, इरिगेशन की जगह खा गए.
के पत्रकार थोड़ा लगा.
आप इतनी जगह पे कब्जे उनके और उनके लोगों ने किया है, इसका कहीं ना कहीं इसकी इंक्वायरी होना चाहिए. आपको मैं बोलता हूँ कि सुरेश दादा जैन जो जलगांव के माजी मंत्री थे और आमदार थे, उन्होंने 50 करोड़ का एक गबन किया और वो पकड़े गए, उसके अंदर उनको 7 साल सजा हुई, नॉन बेलेबल रहा वो। आज ये मार्केट कमेटी अगर ऐसा पकड़ा जाए तो 1000 करोड़ के ऊपर का मैटर निकलेगा। पर इसके लिए शासन उनका है, वो कुछ नहीं कर सकते, लेकिन उसको हमको जीरो से तैयारी करके उनको अंक पे डालना पड़ेगा। ठीक है, हम जहां तक कोशिश करेंगे हमको न्याय देने का, नहीं मिला तो कोर्ट जिंदाबाद, उसमें क्या है।
आपने उनके रेजिग्नेशन की मांग की है.
हाँ, राजीनामा देना नहीं, नैतिकता आती है कि उन्होंने राजीनामा देना चाहिए एक। और मैं तो कहूंगा कि ये अर्जुन खोतकर को इसी तरह से अगर पाला पोसा तो एक दिन एकनाथ शिंदे को उसके पद से राजीनामा देना पड़ेगा। ये लोग सुधरने वाले नहीं है। देखो, कुत्ते की दो मर अर्जुन खोतकर कभी सीधा नहीं।
अभी उन्होंने राजकारण पे बात करना छोड़ दी है, किसी के खिलाफ बात करना छोड़ दी है, आप क्या कहेंगे?
नहीं, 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 देखो, किसी के खिलाफ में बात करना था, मैं भी 6 महीने से किसको बोला नहीं ना। जब अगर ऐसी हरकतें होती है तो मैंने चुप बैठना कि आप बोलूंगा क्या करना पत्रकार साहब? नहीं नहीं, आपका तुमने, मैं तुमको ही उल्टा प्रश्न पूछता हूँ कि मैंने ऐसा बैठना, ऐसा बैठना कि ऐसा बैठना।
उन्होंने छोड़
तुम नहीं नहीं नहीं, तुम मेरे को बोलो, तुम मेरे को बोलो।
नहीं, तीनों छोड़ दिए,
नहीं नहीं नहीं, तुम मेरे को बोलो कि मैंने क्या कहा।
उन्होंने छोड़ दिए। नहीं, ये तो आपका काम ही है, आप कर रहे हैं कि खिलाफ बात निकालना वो काम।
हाँ हाँ हाँ, उन्होंने भी बोला ना बीच में नगर पालिका, उन्होंने तो हाउस के अंदर बोला ना, या आबड़ की जमीन के बारे में बोला, मटके वो क्या आईपीएल के बारे में बोला।
हाँ
और आईपीएल में तो उनका ही आदमी पकड़े गया ना, मालूम है ना आपको कौन पकड़े गया उनका आदमी, नाम बोलिए उसका।
मालूम नहीं, आपको मालूम होगा ना।
नहीं तुमको मालूम है ना, उनका ही आदमी पकड़े गया ना, बनकर पकड़े गया ना।
हाँ हाँ,
आबड़ ने तो चिल्लाया ना, आबड़ ने तो बोला ना उनके बच्चे के अंकल तुम हमारी जमीन खा रहे बोल के खोतकर के नाम तो बोला है ना। अब वो इतना साइलेंट होके ऐसा खींच रहे फावड़े से, बाकी क्या।
अच्छा,
नहीं तो निवांत की भी पीसी की।
अभी बाद में अगले इसमें देंगे ना, अगले इसमें क्या करेगा वो पूरा काला चिट्ठा तुमको देने वाला हूँ। उन्होंने तो हमारे धमकी दिए कि संगीता नगर अध्यक्ष थी, मैं ऐसा करूंगा वैसा करूंगा। मैंने बोला तू निकाल के बता, हमारा तो कुछ हुआ नहीं, क्योंकि इसके पहले भी नीलेश शिंदे ने तकरार करा जब देवेंद्र फडणवीस थे, तब डिप्टी कलेक्टर ने क्या हमको क्लीन चिट दिया। अब वो धमकाते मैं ऐसा करूंगा, मैंने तू कर, फिर तो दर्शना होटल से लेकर तो ऐसा लाइन लगाऊंगा ना पूरे खानदान के साथ फाइल है मेरे पास।
नहीं करके ये इसी के वजह से उन्होंने आपके खिलाफ बोलना छोड़ दिए कि डर के मारे।
सात
आप अगर ऐसे बोलेंगे कि तू कर तू कर तो कैसे करेंगे?
नहीं नहीं, देखो तो राजकारण में कोई किसके फैमिली पे जाना नहीं चाहिए।
सही।
अगर वो जाएंगे तो हम छोड़ेंगे नहीं उसको, पूरे खानदान को डालूंगा जेल।
सर, एक लास्ट क्वेश्चन आहे.
बिल्कुल लास्ट में और पूछो यार, अपने बहुत टाइम है. खाना गरम हुआ क्या टाइम है अपने को?
आपण मागच्या 5-6 सर, आपण मागच्या 5-6 महिन्यापासून म्हणताय, जाहीर कार्यक्रमातून पण आपण बोलून दाखवलं की जालन्याच्या आतमध्ये भूकंप होणार, भूकंप होणार.
अरे आता भूकंप. हो,
आणि हा नेमका आता मागच्या 4-5 दिवसापासून तुमचं जे नाव जोडल्या जात आहे की आपण भाजपमध्ये जातो.
त्याला मी भूकंप म्हणत नाही.
नाही, पण असं काय सांगता येतं की होऊ शकतो ना
नाही नाही, हे बघा, मी स्पष्ट सांगतो, काही लोक मला प्रेशराईज करतात काय आहे की बाबा तुम्ही एवढा तुमचा लॉस झाला, एवढा असा झाला, तुम्ही आमच्या पार्टीत असले तर तुम्ही आमदार झाले, असं फार येतात. पण हे बघा, असा काही डिसाईड झालेलं नाही, असं काही मानत नाही की भूकंप तुम्हाला काय आहे. मी नेहमीच सांगतो की होणार आहे. याचा छोटा झटका बसला ना, पुढं फार भूकंप येणार आहे. तुम्हाला माहीत नसेल काय काय आहे, काय काय केलं. मेलेल्या लोकांच्या नावाने रजिस्ट्री झालेली आहे. जोग नाही, एखादाच नाही, 15 लोकांचे नावासहित दाखवतो. आणि हे जे दिलं ना मी नाव तुम्हाला, आबडपासून, मिसाळपासून, अग्नोत्रीपासून, या राकेटमध्ये पोलीस एक उच्च अधिकारी पण आहे.
कैलास त्यांचा राजकीय भूकंपाविषयीचा प्रश्न होता की म्हणजे सध्या असा राजकीय
राजकीय भूकंप? आपलं जे नाव.
सध्या त्याने इशारा दिला 26 तारीखला मी अमित शहाच्या नेतृत्वामध्ये जाणार काय, मी नाही म्हटलो, डिनाय केलं.
भूकंप नाही.